Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to 10th standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from 7 a.m. to 8:30 p.m. Address 1387 Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi 591108. Contact 7709007975, 8421499685. नमस्कार, मी रोहन पाटील. News 24 तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. कौतुक होत आहे. संततधार पावसामुळे Belgaum शहरातील विविध भाग जलमय झाले आहेत. आज Belgaum महापालिका आयुक्त अशोक दुडगुंटी यांनी Belgaum शहरातील विविध भागांना भेटी देऊन पाहणी केली. खबरदारीचा उपाय म्हणून शहरात 10 काळजी केंद्रे उघडण्यात आली आहेत. शहरातील रस्त्यांवरील खड्डे पावसाळ्यापूर्वीच दुरुस्त करण्यात आले होते. मात्र पावसामुळे आता अनेक ठिकाणचे खड्डे उकडले असून लवकरच ते बुजविण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी Belgaum महापालिका आयुक्त अशोक दुडगुंटी यांनी हिंडलगा पंप हाऊस पाण्याखाली गेल्यास पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यासाठी पर्यायी व्यवस्था केली जात आहे आणि आपत्कालीन परिस्थितीचे व्यवस्थापन करण्यासाठी अधिकाऱ्यांचे पथक 24 तास कार्यरत असेल अशी माहिती दिली. महाराष्ट्र आणि Belgaum जिल्ह्यात कोसळत असलेल्या पावसाच्या पार्श्वभूमीवर Belgaum जिल्हा पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्री सतीश जारकीहोळी यांनी रायबाग तालुक्यातील विविध भागांना भेट देऊन तेथील पूरस्थितीची पाहणी केली. जमखंडी मिरज राज्य महामार्गावरील कुडची पूल पाण्याखाली गेला असून पाण्याच्या पातळीतील चढउताराची माहिती मागवण्यात आली. नंतर त्यांनी हिरेबागेवाडी येथील पूरस्थितीची पाहणी केली. यावेळी मंत्री सतीश जारकीहोळी यांनी कुडची येथे पत्रकारांशी संवाद साधला. पूरग्रस्त भागात आवश्यक खबरदारीची तयारी आधीच करण्यात आली आहे. पूरग्रस्त गावे ओळखण्यात आली आहेत आणि पूर आल्यास त्यांचे स्थलांतर करण्याची तयारी करण्यात आली आहे. सध्या महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढत आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील नद्यांमधून येणाऱ्या पाण्यावर सातत्याने लक्ष ठेवण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. संभाव्य पुराचा सामना करण्यासाठी जिल्हा प्रशासनाने सर्व तयारी केली आहे. पाऊस वाढत असल्याने बचाव पथक, केअर सेंटरसह आवश्यक खबरदारीच्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्रात जास्त पावसामुळे आणखी पाणी येऊ शकते आणि यावर लक्ष ठेवण्यात आले आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या कुटुंबांना घरे बांधण्यासाठी 3 लाख रुपये देण्याचा विचार राज्य सरकार करत आहे. यासोबतच केंद्र सरकारच्या मदतीसह इतर योजनांचा लाभही दिला जाईल असे त्यांनी सांगितले. 5 लाख रुपये जाहीर झाल्यावर सर्वांना दिलासा देणे शक्य नाही, त्यामुळे मदतीची रक्कम कमी केली तरी सर्वांना दिलासा देण्याचा सरकारचा मानस असल्याचे मंत्री सतीश जारकीहोळी यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी त्यांच्यासमवेत जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, जिल्हा पंचायतीचे CEO Rahul Shinde यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
मुसळधार पावसामुळे Belgaum अमननगर येथील घरांमध्ये पाणी शिरले आहे. या दुर्दैवी घटनेत एका वृद्ध महिलेचा साचलेल्या पाण्यात पाय घसरून मृत्यू झाला. महुबबी आदमसाहेब मकानदार वय 79 असे वृद्ध महिलेचे नाव आहे. संततधार पावसामुळे या भागात ड्रेनेजचे पाणी साचल्याने मोठी समस्या निर्माण झाली आहे. मृतदेह बाहेर काढण्यासाठी कुटुंबियांनी प्रचंड धडपड केली. त्यामुळे गुडघाभर पाण्यातून मृतदेह उचलून नेण्यात नागरिकांना मोठी अडचण झाली. अलमट्टी धरणामुळे कोल्हापूर सांगली भागाला महापुराचा मोठा धोका उद्भवू शकतो. या पार्श्वभूमीवर आमदार सतेज पाटील यांनी अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवावा अशी मागणी करत कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांची भेट घेतली आहे. त्याचबरोबर मंत्री डी. के. शिवकुमार यांची भेट घेऊन अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवून कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील पूरस्थिती नियंत्रणात ठेवावी अशी मागणी डी. के. शिवकुमार यांच्याकडे केली आहे. यावेळी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री डी. के. शिवकुमार व आमदार एच. के. पाटील हे उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री आणि डी. के. शिवकुमार यांनी कोल्हापूर आणि सांगलीमध्ये महापुराची परिस्थिती उद्भवू नये अशा पद्धतीने अलमट्टी धरणातून होणाऱ्या विसर्गाचे आवश्यक ते नियोजन करण्याची सूचना संबंधित अधिकारी व विभागांना करावी अशी सूचना दिली आहे. याला सकारात्मक प्रतिसाद देत उपमुख्यमंत्री डी. के. शिवकुमार यांनी अलमट्टी धरणातील पाणी विसर्गाबाबत त्वरित योग्य उपाययोजना करण्याची सूचना संबंधित अधिकाऱ्यांना केल्या. कोल्हापूर तसेच सांगली जिल्ह्याला महापुराच्या संकटाला सामोरे जावे लागू नये यासाठी आम्ही परस्पर सहकार्याने काम करत आहोत, असेही ते यावेळी म्हणाले. मुसळधार पावसामुळे Belgaum शहरात बुधवारी रात्री उशिरा एका घराची भिंत कोसळली. Belgaum शहरात मुसळधार पावसामुळे पुंडलिक आणि श्रीकांत दंडगल बंधूंच्या घराची भिंत बुधवारी रात्री उशिरा कोसळली. कुटुंबातील सदस्यांचा जीव थोडक्यात बचावला आहे. घरातील स्वयंपाकघरातील भांडी, अन्नपदार्थ आणि चीजवस्तू भिंतींच्या ढिगाऱ्याखाली दाबून मोठे नुकसान झाले आहे. पावसामुळे मोलमजुरी नसलेल्या या कुटुंबाच्या डोक्यावरील छप्पर देखील आता कोसळले आहे. सरकारने या गरीब कुटुंबांना आर्थिक मदत करून नवीन घर बांधून द्यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते नारायण बाबुरी यांनी केली आहे. बैलहोंगल शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे पशुवैद्यकीय रुग्णालयाची इमारत कोसळली. गेल्या 6 दिवसांपासून या भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे अनेक ठिकाणी इमारतींची पडझड सुरू असून येथील पशुवैद्यकीय रुग्णालयाची जुनी इमारत देखील कोसळली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र पशु रुग्णालयाच्या जुन्या इमारतीच्या आत फक्त गुरांसाठी औषधे असल्याचे सांगितले जात आहे. मागील आठवड्यात खानापूर तालुक्यातील आमगाव येथील महिलेला मुसळधार पावसात ग्रामस्थांनी उचलून आणत रुग्णालयात दाखल केले. मात्र या महिलेची मृत्यूशी झुंज अखेर अपयशी ठरली असून उपचारादरम्यान सदर महिलेचा मृत्यू झाला आहे. खानापूर तालुक्यातील आमगाव येथील आजारी महिलेला भर पावसात 4 किलोमीटर खांद्यावर उचलून नेऊन रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. प्रथम Belgaum जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करून त्यानंतर पुढील उपचारासाठी Belgaum शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले.
गेल्या आठवडाभरापासून मृत्यूशी झुंज देणाऱ्या हर्षदा नामक 42 वर्षीय महिलेने आज अखेरचा श्वास घेतला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. यानंतर आमगाव मूलभूत सुविधांपासून वंचित आहे हे प्रकर्षाने निदर्शनात आले. या पार्श्वभूमीवर संबंधित लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांनी जागे होऊन किमान मूलभूत सुविधा द्याव्यात, अन्यथा गावात स्थलांतरित करावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मुसळधार पावसामुळे Belgaum तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. मार्कंडेय नदी दुथडी भरून वाहत असल्याने सखल भागातील रस्ते व नदीकाठावरील शेतातील पिके पाण्याखाली गेली आहेत. Belgaum तालुक्याच्या पश्चिम भागातील आंबेवाडी, मण्णूर यासह विविध गावांमध्ये हे चित्र पाहायला मिळत आहे. परिणामी नदीकाठच्या गावांना खबरदारी घेण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्रातील घाट भागात मुसळधार पाऊस सुरू असून कृष्णा आणि दूधगंगा नद्यांच्या काठावर पुराचा धोका निर्माण झाला आहे. कृष्णा आणि दूधगंगा नद्या धोक्याची पातळी ओलांडून वाहत आहेत. नदीकाठच्या भागात हाय अलर्ट जारी करण्यात आला असून कृष्णा नदीत 1,88,000 क्युसेक विसर्गाची नोंद झाली आहे. दूधगंगा नदीत 35,000 क्युसेकने विसर्ग सुरू असून कृष्णा व दूधगंगा नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. चिक्कोडी तालुक्यातील कल्लोळ गावातील दत्त मंदिर पूर्णपणे पाण्याखाली गेले आहे. तरीही कृष्णा खोऱ्यात 27 जुलैपर्यंत रेड अलर्ट असून क्षणाक्षणाला पूर येण्याची भीती व्यक्त होत आहे. महाराष्ट्रातील पश्चिम घाटात मुसळधार पावसामुळे धोक्याची पातळी ओलांडून वाहत असलेल्या कृष्णा नदीच्या काठावरील लोकांना अधिकाऱ्यांनी स्थलांतरित केले आहे. सध्या कृष्णा नदीत 1,75,000 क्युसेकने विसर्ग सुरू असल्याने नदीकाठच्या नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. Belgaum जिल्ह्यातील अथणी तालुक्यातील हुलगबाळ गावातील मांगबागेतील घरांना अथणी तालुकाधिकाऱ्यांनी भेट दिली. अथणी DYSP Shripad Jalde यांच्या नेतृत्वाखाली कारवाई करण्यात आली. नदीकाठच्या लोकांना आधीच घरातील सामान आणि गुरे खाली करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जनतेची समजूत काढण्यासाठी पोलिसांनी विविध गावांना भेटी दिल्या आहेत, तर जनतेनेही स्थलांतरासाठी प्रतिसाद दिला आहे.